प्रेसिडेंट, आज अधिकारिक रूपाने मुंबई T20 आपल्या लीगचं उद्घाटन झालेलं आहे आणि मुळात म्हणजे आयकन प्लेयर्स मिळाले आहेत प्रत्येक टीमना आणि आपण जे नावं बघतोय ती अशी वेटेजची नावं आहेत की दुसऱ्या कुठल्या पण लीगमध्ये नाही आहेत. बिंग म्हणजे प्राऊड होत आहे being president.
Mumbai cricket association म्हणून प्रेसिडेंटच नाही पण आमच्या सर्व मेंबर्सना अभिमान वाटतो, कारण ही T20 Mumbai league येणाऱ्या काळात मुंबईसाठी, भारतासाठी प्लेयर तयार करणार आहे. एक तरुण प्लेयर्ससाठी एक प्लॅटफॉर्म क्रिएट झाला आहे आणि ह्या प्लॅटफॉर्मवरनं येणाऱ्या काळात तुम्हाला मॅक्झिमम प्लेयर्स मुंबई आणि भारतासाठी खेळण्यासाठी आपल्याला दिसतील. आणि ही जी टुर्नामेंट आहे ही बेसिकली आज T20चं युग आहे. T20च्या युगामध्ये कुठेतरी एक प्लॅटफॉर्म असला पाहिजे असं आमच्या सगळ्या क्लब सेक्रेटरीजचं म्हणणं झालं. आमच्या ॲपेक्स काउन्सिलने एकमताने, गव्हर्निंग काउन्सिलने एकमताने डिसाईड केलं की ही टुर्नामेंट झाली पाहिजे. आणि आज जे भारताला खेळणारे जे प्लेयर्स आहेत ते एक एक्झाम्पल सेट करणार आहे यंगस्टर्ससाठी. म्हणजे टीममध्ये माहोल काय असतो, ड्रेसिंग रूममधला माहोल काय, ड्रेसिंग रूममधलं बॉन्डिंग काय असतं, हा सगळा जो experience in and out of the dressing room as well as ग्राउंडवरचा अनुभव हा नक्कीच प्रत्येक तरुण प्लेअरला कुठेतरी त्याच्या फ्युचरमध्ये कामाला येईल.
आपण मागच्या 2 वर्षापासून बघतो की मुंबई रणजी टीममध्ये सातत्याने आपले जे भारतीय संघातले जे कसोटी आणि वन डेमध्ये जे प्लेयर्स खेळतात ते जेव्हाही फ्री असले तेव्हा मुंबईसाठी अवेलेबल असतात रणजी ट्रॉफीसाठी. आणि आज पण जेव्हा आपण आयकन प्लेयर्स बघितले तर हे सगळे प्लेयर्स आहेत ते भारताकडनं खेळलेले आहेत. तर तुम्हाला असं वाटतं की जे येणारे यंगस्टर्स आहेत, जसे आपण आयुष म्हात्रे बघतो की CSKला तो सिलेक्ट झाला आणि बरेचसे प्लेयर्स असतील की जे येणाऱ्या काळात IPL किंवा भारतीय संघासाठी खेळू शकतात. तुम्हाला वाटतं की आता परत एकदा लीग सुरू झाली आणि या सगळ्या प्लेयर्ससोबत खेळून त्यांचं पण एक जे मोराल जे वाढेल ते काय शिकतील वगैरे?
बघा, सिनियर प्लेयर्स जे इंडियाला खेळतात त्यांच्यासाठी कधी बॅड पॅच येतो, जेव्हा कमबॅक करण्यासाठी रणजी ट्रॉफी किंवा 50 ओव्हर cricket झालं किंवा सय्यद मुश्ताक अली T20 झालं, हे कमबॅक करण्यासाठी एक माध्यम असतं. तर ही जी T20 league आहे, मुंबई लीग, ही नक्कीच एक माध्यम ठरेल त्यांना कुठेतरी परफॉर्म करायला, त्यांना कमबॅक करायला, आणि ते तरुण पिढीला सुद्धा तेवढं शिकवून जातील. कारण mumbai cricket association म्हणून तुम्ही आधीसुद्धा बघितलं की सिनियर आणि जे यंगस्टर्स असतात ह्यांचं एकत्र काम करून तो एक्सपिरियन्स जो शेअर होतो, त्याच्यामुळे मॅक्झिमम तरुण प्लेअर हे भारताला खेळताना मुंबईकडनं दिसतात. आज आयुष म्हात्रेसारखं एक उत्तम उदाहरण आहे. त्यांनी ह्या वर्षी ड्रेसिंग रूम रोहित शर्माबरोबर शेअर केली, श्रेयस अय्यर बरोबर केली, शार्दुल ठाकूर बरोबर केली, सूर्यकुमार यादव बरोबर केली, अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली त्यांनी रणजी ट्रॉफीमध्ये डेब्यू केला. असे अनेक सिनियर प्लेअर बरोबर ड्रेसिंग रूम शेअर केल्यानंतरचा जो त्याचा अनुभव त्याला मिळाला, त्याचाच आज उत्तम उदाहरण आहे. त्यांनी CSKला जेव्हा डेब्यू केला किंवा त्याच्यानंतरच्या मॅचमध्ये सुद्धा त्यांनी परफॉर्म केला.
मुंबई क्रिकेटचं हेच एक वैशिष्ट्य आहे. आणि माझा एक शेवटचा प्रश्न की जेव्हा आपली मुंबई T20 league आहे, त्याच लीगमार्फत भारताला शिवम दुबेसारखा प्लेअर मिळाला आणि आज पण तो खेळतोय. बिंग अ प्रेसिडेंट तुम्हाला काय वाटतं की तुमची जी मेहनत आहे या लीगनंतर भारतासाठी असे कुठले प्लेयर्स जे आहेत ते आपल्या लीगकडनं मिळतील? कारण मी मागे बघतोय सगळे ओनर्सचे नाव आहेत आणि यावेळी फार मोठे मोठे टीम आले. एका टीमसोबत तर मेंटर कपिल देव म्हणून आहे, ते फार ऑलरेडी लीग जी आहे ती मोठी झालेली आहे आणि लीगचा ब्रँड अँबॅसेडर भारताचा कर्णधार रोहित शर्मा पण आहे. तर ही वेटेज फार लीगला झाली. तर तुम्हाला काय वाटतं की या लीगमधनं कुठला एक प्लेअर निघू शकतो की जे मुंबईचं नाव भारतीय संघासाठी वरती अजून झळकवेल?
मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो, येणारा जो वर्ल्ड कप जिंकणारा संघ असेल त्याच्यात ह्या लीगमध्ये जो परफॉर्म करेल तोच मुंबईसाठी रिप्रेझेंट करेल, मुंबईला रिप्रेझेंट तो भारताला खेळेल आणि येणाऱ्या T20 world कपमध्ये 100% ह्या लीगमधना प्लेयर्स तुम्हाला दिसतील मुंबईसाठी जे खेळतात आता.